Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सर्वांना माहिती आहे की आपल्या पालकांचं आंदोलन 24 तारखेला, 24 तारखेपासनं सातारा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर त्या ठिकाणी होणार आहे आणि ही माहिती जवळपास बऱ्याच शिक्षणसेवकांना गेलेली आहे. परंतु असं असतानासुद्धा या आंदोलनाला, म्हणजे हे आंदोलन तर होणारच आहे, परंतु या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त पालक त्या ठिकाणी यावेत यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्यात. त्या काय करायच्यात तर लक्षात घ्या, जे आंदोलनाचे बॅनर असतील, त्या ठिकाणी व्हिडिओज असतील, प्रत्येकानं आंदोलन होईपर्यंत ते स्टेटसला ठेवायचे. तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला गेले पाहिजे, तुमच्या फेसबुकच्या स्टोरीला गेले पाहिजे, तुमच्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला गेले पाहिजे, तुम्हाला इंस्टाग्रामवर पोस्ट करायचे आहेत. म्हणजे जेणेकरून जे सोशल मीडिया आहे त्या प्रत्येक सोशल मीडियामध्ये या आंदोलनाची चर्चा त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यानंतर तुमचे जे कोणी पत्रकार बंधू असतील ओळखीचे, कुठलाही पत्रकार असू द्या, म्हणजे यूट्यूबचा एखादा पत्रकार असेल किंवा एखादा लोकल पत्रकार असेल, कुठलाही पत्रकार असू द्या, त्याला ही जी माहिती आहे ही माहिती पूर्णपणे त्याला पाठवायची आहे आणि रोज माहिती पाठवायची आहे. रोज तुम्ही त्यांना मेसेज करा. त्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुमच्या ओळखीमधले जे यूट्यूबर्स असतील, ज्यांच्या फेसबुकला जास्त फॉलोअर्स आहेत किंवा इन्स्टाला फॉलोअर्स आहेत, या लोकांना ती स्टोरी किंवा तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करायला लावायचा, त्यांना विनंती करायचं आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्वतः त्या आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही बनवा. त्यानंतर जे शिक्षणसेवक आहेत त्यांनी आपल्या पालकांना विनंती करायची आहे आंदोलनात जाण्यासाठी. प्रत्येक शिक्षणसेवकांना आपल्या पालकांना विनंती करायची आहे. लक्षात घ्या, आत्ता फक्त 15 दिवस, जास्तीत जास्त 15-20 दिवस राहिलेत आणि ह्या 15 दिवसामध्ये आचारसंहितेमध्येच आपल्याला शिक्षणसेवकाचा मुद्दा हा 100% पूर्ण त्या ठिकाणी होऊ शकतो. पण तो केव्हा होणार आहे? जोपर्यंत ही गोष्ट म्हणजे आपल्या पालकांना कळणार नाही तोपर्यंत हे जे आहेत म्हणजे आपण जोपर्यंत विनंती करणार नाहीत तोपर्यंत आपले पालक हे आंदोलनात सहभागी होणार नाही. स्वतः तुम्ही त्या पालकांना विनंती करा. सातारा जिल्हा काही लांब नाही आहे, विदर्भातून पण ट्रेन येते, वेगवेगळ्या जिल्ह्यामधून यायला काही पुण्यावरून 2-3 तासाचा रस्ता आहे, येऊ शकता, कुठलीही अडचण नाही आहे. इथं आल्यानंतर पालकांची राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था हे जे काही आपले पालक आहेत त्यांनी जे मोर्चाचं आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे ते स्वतः त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात आणि ते करणार आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला काय करायचं आहे तर होईल तेवढे या आंदोलनासाठी जी मदत असेल, आर्थिक मदत असेल, आपल्या स्वतः त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायची गरज पडत असेल तर तिथे उपस्थित राहायची प्रत्येकानं यायलाच पाहिजे. कारण काय की आज महाराष्ट्रामध्ये 15,000 मुलं लागलेले आहेत. जर प्रत्येकाने ठरवलं की 2 दिवस सुट्ट्या, आपल्याला 12 सुट्ट्या असतात, 2 सुट्ट्या काही झालं तर 2 सुट्ट्या ह्या घेऊन तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल. जर आपले शिक्षणसेवक बांधव येतील तर मोठ्या संख्येनं तिथे मॉब दिसेल आणि मोठ्या संख्येनं मॉब दिसला तर विरोधी पक्षापर्यंत हा विषय जाईल. कदाचित आगामी काळामध्ये त्यांच्या अजेंड्यावर हा विषय येऊ शकतो आणि तो आला तर या चळवळीला काय होईल की एक धार भेटेल आणि हा मुद्दा महाराष्ट्रभर तो जाईल, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, काही म्हणतात मुंबईमध्ये केलं असतं, पुण्यात केलं असतं. लक्षात घ्या, आंदोलन कुठं होतं याला महत्त्व नाही आहे, आंदोलन कसं व्यापक होतं याला महत्त्व आहे. तुम्हाला माहीत असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर तुम्ही कधी गेला तर ते कधी म्हणजे शहर वाटत नाही, अतिशय ग्रामीण भाग आहे. आणि अशा ठिकाणी सिंधुदुर्गचं आंदोलन महाराष्ट्रभर गेलं. तिथल्या महिलांनी लहान लेकरं तिथं घेऊन तिथं उपोषण सुरू केलं होतं आणि तिथे केंद्रीय मंत्री, त्यानंतर माननीय मंत्री महोदयांना दखल घेऊन त्यांनी तो जिल्हास्तरीय भरती प्रक्रिया आहे त्याचा GR काढला. जे का की फक्त एका जिल्ह्यात आंदोलन होतं आहे आणि एवढा मोठा निर्णय घेतला जातो, तर सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. इथे या जिल्ह्यातून आणि म्हणजे आंदोलन जर केलं तर हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्यामुळे इथून आंदोलन खूप मोठं पेटणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या आंदोलन इथं यावं, कारण तुम्ही म्हणता की इथं पाहिजे तिथं आता 15-20 दिवसाच्या वर हे राहिलेलं नाही आहे. त्यामुळं अनेक उमेदवार जे काही मतभेद असतील अनेकांचे ते दूर करा, कारण ही वेळ नाही आहे आपली, आपली लढण्याची वेळ आहे आणि हे आंदोलन पालकांचं आहे. त्यामुळं कुठल्या संघटनेचं आंदोलन नाही, पालकांनी केलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी या आंदोलनाला साथ द्यावी, हे आंदोलन मोठं करावं, जेणेकरून आपला जो मुद्दा आहे ते मंत्री महोदयापर्यंत जाईल. मी आधी सांगितलं की मुख्यमंत्र्यापर्यंत विषय गेला आहे, फक्त त्याला जर पुशअप केलं तर हा विषय 100% होईल, कारण मुख्यमंत्री तसे संवेदनशील आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या उमेदवारापर्यंत शेअर करा, जेणेकरून या आंदोलनाबाबतची माहिती मिळेल आणि इथून पुढचं जे काही अपडेट्स आहेत ते अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलला देत राहू. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. आणि पालकांनाही माझी विनंती आहे, जे पालक आंदोलनात येणार असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये एक ग्रुप बनवलेला आहे व्हॉट्सअपचा, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जॉईन करावं आणि या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त पालकांनी सहभागी व्हावं असं D.Ed. B.Ed. Student असोसिएशनच्या वतीने आम्ही विनंती करतो. यासाठी की पालकांच्या त्या आंदोलनाला आमच्या संघटनेचा पाठिंबा आहे, बाकीच्याही संघटना पाठिंबा देऊ शकतात. विनंती आहे की बाकीच्याही संघटनेनं या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. आमच्या संघटनेकडनं या आंदोलनाला पाठिंबा आहे, बाकीच्याही जेवढ्या संघटना असतील त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्यांनी सक्रिय सहभागी या आंदोलनात व्हावं. धन्यवाद.